आज पहाटे जुन्नर तालुक्यातील निमगिरी या आदिवासी भागात बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून या भागात बिबट्यांचा वावर वाढला होता. दररोज सकाळी आणि संध्याकाळी ग्रामस्थांना भीतीने घराबाहेर पडणेही अवघड झालं होतं. ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात अखेर आज पहाटे हा बिबट्या अडकला. या घटनेनंतर परिसरात भीतीसोबतच थोडा दिलासा देखील दिसत आहे. परंतु बिबट्यांचा केवळ निमगिरीपुरताच मर्यादित वावर नसून आसपासच्या अनेक गावांमध्ये अशा घटनांची पुनरावृत्ती होत आहे. आदिवासी भागांमध्ये झाडांचे प्रमाण जास्त, रस्ते अडचणीचे आणि गावात अंधाराचे साम्राज्य असल्याने बिबट्यांना हालचाल करण्यास योग्य होते. यातच स्थानिक ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष अधिक चिंताजनक आहे. ना गावात रस्त्यावर लाईट, ना इशारा फलक, ना बिबट्यांविषयी जागरूकता मोहीम. ग्रामस्थांच्या सुरक्षेकडे प्रशासनाचं दुर्लक्ष सुरूच आहे. अनेक वेळा नागरिकांनी तक्रार करूनही ग्रामपंचायतीकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. रात्रीच्या वेळी अंधारामुळे नागरिकांना बाहेर जाणंही कठीण आहे आणि मुलांना शाळेत पाठवताना पालकही भीती वाटते. निमगिरी गावात बिबट्या पकडला गेला असला तरी अजूनही अनेक गावात बिबट्यांचा वावर कायम आहे. ग्रामस्थांनी आणि स्थानिक संघटनांनी वन विभाग आणि ग्रामपंचायतींना तात्काळ उपाययोजना करण्याचे आवाहन केले आहे. शिवजन्मभूमी टाईम्स, निमगिरी, जुन्नर.
नाही नाही या या तन मन.
फोटोच घ्या डायरेक्ट.
ए शाला पाहता कसा डोळं कसा हे करतोय बघ ना.
इकडे बघा, व्हिडिओ कसे आले.
हा बघ ना, व्हिडिओ येते बरोबर.
मी कॅमेरामॅन होत ना भाऊ.
आता कसं?